गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगी रेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय 29वा. पिंगलाच पिंगला. श्री गणेशाय नमः. गर्भगिरीवर श्री गुरु मच्छिंद्रनाथांची साधू भोजनाची इच्छा पूर्ण केल्यावर गोरक्ष त्यांच्याच अनुज्ञेने एकटाच तीर्थयात्रेस निघाला. अनेक पवित्र स्थानांना भेटी दिल्यानंतर तो श्री दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी गिरनार पर्वतावर गेला. त्याला पाहून दत्तात्रेयांना खूप आनंद झाला. त्यांनी गोरक्षाचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. मच्छिंद्रनाथाचे कुशल वृत्त विचारले आणि म्हणाले, बाळ, तुला माझे एक काम करावयाचे आहे. भर्तरी नावाचा माझा दुसरा एक शिष्य अवंती नगरीत आहे. गेली 12 वर्षे स्मशानात राहून तो आपली पत्नी पिंगला हिच्यासाठी शोक करत आहे. तिचाच ध्यास घेऊन झाडपाला खाऊन जगतो आहे. त्याला युक्तीने शोकापासून सोडव. मागे अनुग्रह देतानाच मी सकल वैभव सोडून शुद्ध मार्गाने जाईन असे त्याने मला वचन दिले आहे. त्यावेळी त्याने मागून घेतलेली मुदतही आता पूर्ण झाली आहे, असे सांगून त्यांनी गोरक्षाला भर्तरीच्या जन्मापासूनची सर्व हकीकत कथन केली. भर्तरीचा वृत्तांत ऐकून गोरक्ष अचंबित झाला. त्याने ती जबाबदारी स्वीकारली आणि त्यांना नमस्कार करून आशीर्वाद घेऊन तो निघाला. व्यानास्त्राचा मंत्र म्हणून त्याने मस्तकी भस्म लावताच 50 योजनांचे अंतर कापून तो त्वरेने अवंतीस पोचला. स्मशानात जाऊन त्याने भर्तरीला पाहिले आणि पत्नी वियोगापुढे ज्याला स्वतःचीही पर्वा नाही अशा भ्रमिष्ट माणसाला शाब्दिक उपदेश करण्यात काहीच अर्थ नाही हे त्याच्या लक्षात आले. तो विचार करू लागला, कुत्र्याचे वाकडे शेपूट नळीत घातले तरी सरळ होत नाही, त्याप्रमाणे हा भर्तरी सहजासहजी ताळ्यावर येऊन आपल्या मनाप्रमाणे वागेल याची शक्यता कमीच. तेव्हा याच्या सद्यस्थितीलाच अनुसरून कार्यभाग साधावा. पण त्यासाठी काय करावे? विचार करता करता त्याला एक युक्ती सुचली आणि तो त्वरेने कार्यास निघाला. त्याने बाजारात जाऊन कुंभाराकडून एक मडके विकत घेतले. त्यावर चित्रविचित्र रंगकाम करून ते चांगले सुशोभित केले. त्याला बाटली असे नाव ठेवले. ते मडके घेऊन गोरक्ष पुन्हा स्मशानात गेला. भर्तरीकडे जात असताना तो आपल्याला पाहत आहे हे जाणून ठेचकाळून खाली पडला. त्यामुळे ते मडके फुटले. ते पाहून त्याने हंबरडाच फोडला.
तो मडक्याचे तुकडे जुळवून पाहू लागला आणि ती खापरे छातीशी कवटाळून रडत रडत आक्रोश करू लागला. हाय हाय रे दुर्दैवा, आज हे काय अघटित घडले. माझी बाटली मेली, मला एकट्याला सोडून गेली. आता मी काय करू? माझ्या प्रिय बाटलीला कुठे शोधू? तिच्या वाचून कसा जगू? माझ्या जगण्यात काही अर्थच उरला नाही. त्याच्या ओरडण्याने ते स्मशान दणाणून गेले. एका यक्कश्चित बाटलीसाठी त्याचा चाललेला शोक, त्याचे जमिनीवर गडाबडा लोळणे, ऊर बडवणे पाहून क्षणभर भर्तरीही आपले दुःख विसरला. एका दीड दमडीच्या वस्तूसाठी चाललेला त्याचा आक्रोश पाहून भर्तरीला त्या वेडेपणाचे हसूच आले. तो गोरक्षापाशी गेला व म्हणाला, गोसावड्या काय हे? एका क्षुल्लक गोष्टीसाठी एवढे रडायला काय झाले? वस्तूच ती, आज ना उद्या फुटणारच. त्यावर गोरक्ष म्हणाला, तुम्हाला बोलायला काय जाते, पण ज्याचे जळते त्यालाच ते कळते, दुसऱ्याला त्याचे काय? ती बाटली मला प्राणाहून प्रिय होती. तुम्ही नाही का पिंगलेसाठी 12 वर्षे या मसनवटीत रडत बसला आहात? जन्माला येणारा कोणत्या तरी निमित्ताने आज ना उद्या मरणारच, हे माहीत असूनही तुम्ही स्वतःला का विसरू शकत नाहीत? तुम्ही तिच्यासाठी का झुरत आहात? भर्तरी म्हणाला, अरे तुला काही अक्कल आहे का? एका हाडा मांसाच्या स्त्रीची एका मातीच्या मडक्याशी तुलना करतोस? पिंगला माझी पत्नी होती, तिचे माझ्यावर जीवापाड प्रेम होते. तिच्या दुःखापुढे या तुझ्या बाटलीचे दुःख ते काय? अशी हजारो मडकी मी तुला क्षणात आणून देईन. त्यांना रंगव आणि बैस बाटली बाटली करत. माझी पिंगला तशी परत येणार आहे काय? गोरक्ष म्हणाले, अरे जा, तुझ्या पिंगलेबरोबर माझ्या बाटलीची तुलना करू नकोस. मनात आणले तर मी तुझ्या पिंगलेसारख्या लक्षावधी पिंगलांची फौज उभी करीन, पण माझ्या बाटलीसारखी बाटली पुन्हा मिळणे नाही. ते ऐकून भर्तरी इरेला पेटला. गोरक्षाच्या बोलण्यात काही तथ्य नाही याची त्याला खात्री होती. तो म्हणाला, उगीच तोंडाची वाफ दवडू नकोस. गोरक्ष म्हणाला, मी वल्गना करीत नाही. मी हजारो पिंगला उत्पन्न करून दाखवतो. तू काय पैज लावतोस बोल. भर्तरी म्हणाला, तसे झाले तर हा भर्तरी अवंतीचा युवराज तुला संपूर्ण राज्य देईन आणि तुझ्याकडून तसे झाले नाही तर तू सहस्र जन्म नरकात खितपत पडशील. गोरक्ष म्हणाला, मान्य आहे, पण या पैजेला साक्षी कोण? भर्तरी म्हणाला, ही पंचमहाभूते, स्वर्ग, पाताळ आणि येथील पशुपक्षी माझ्या वचनाची साक्ष देतील. ते ऐकून गोरक्षाचे समाधान झाले. आपले वचन पूर्ण करण्यासाठी त्याने पिंगलेचे नाव घेऊन भस्मावर कामिनी अस्त्राचा मंत्र म्हटला आणि ते आकाशाकडे भिरकावले. तर काय आश्चर्य, स्वर्गातून गगनमार्गे लक्षावधी पिंगला खाली उतरल्या.
आणि भर्तरीला वेष्टून उभ्या राहिल्या. ते पाहून भर्तरीचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. हे स्वप्न आहे की सत्य असा त्याला संभ्रम पडला. त्याने एकेकीला शेजारी बसवून गुप्त खुणेच्या गोष्टी विचारल्या. त्या पिंगलांनी त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरे अचूक दिली. मग त्यातील एक पिंगला म्हणाली, प्राणनाथ, माझ्या मृत्यूने तुम्हाला दुःख होणे साहजिकच होते, पण त्यासाठी 12 वर्षे स्वतःला कष्टवून तुम्हाला काय लाभ झाला? मी आज जरी तुमच्याबरोबर राहिले तरी पुढे केव्हा तरी मरायचेच आहे. म्हणून या अशाश्वताच्या मागे लागू नका. मोक्षमार्गाचा अवलंब करून स्वहित साधा. आपल्या जन्माचे सार्थक करून घ्या. ते ऐकून भर्तरीचे डोळे उघडले. आज गोरक्षामुळेच आपल्याला पिंगलेची भेट शक्य झाली असा विचार करून तो गोरक्षाला वंदन करण्यासाठी वाकला. तेव्हा गोरक्षाने त्याचा हात धरला व म्हणाला, माझे गुरु machindranath व तू, तुम्ही दोघेही दत्तप्रभूंचे शिष्य आहात. माझ्या गुरुचा गुरुबंधू म्हणून तूही मला गुरुस्थानीच आहेस. त्यानंतर गोरक्षाने भर्तरीला नमस्कार केला व म्हणाला, आता सांग, तुला पिंगलेसह संसार करून राज्यसुख उपभोगायचे आहे की सर्व कामनांचा त्याग करून वैराग्याचा अवलंब करायचा आहे? भर्तरी म्हणाला, या पिंगलेसाठी मी 12 वर्षे तळमळत काढली. विरह व्याकुळ होऊन भ्रमिष्टासारखा होऊन राहिलो, पण मला तिचे नखही दृष्टीस पडले नाही. पण तू मात्र एका क्षणात सहस्रावधी पिंगला निर्माण करून दाखविल्यास. माझ्या राज्यपदापेक्षा तुझे योगवैभवच श्रेष्ठ आहे. पूर्वी दत्तप्रभूंची भेट होऊनही या नश्वर संसारात वेड्यासारखा गुंतलो, पण आता चुकणार नाही. आता मीही तुझ्याप्रमाणेच योगाभ्यास करीन. तेव्हा त्याला चाचपडून पाहण्यासाठी गोरक्ष म्हणाला, अरे हे काय, आजपर्यंत पिंगला पिंगला करीत होतास आणि आता इतक्या पिंगला मिळाल्या असताना सुखाने संसार करायचा सोडून वैराग्याचा कसला विचार करतोस? तेव्हा त्याच्या बोलण्यातील रोख लक्षात घेऊन भर्तरी म्हणाला, बाबा रे, आता संसाराची वार्ताच नको. एकीकरता एवढे दुःख भोगले, आता आणखी दुःख भोगण्याची इच्छा नाही. आता या सर्व पिंगला नाहीशा कर आणि माझ्या राज्यवैभवाचा स्वीकार करून मला माझ्या वचनातून मुक्त कर. त्यानंतर माझ्यावर आणखी एक उपकार कर, मला दत्तप्रभूंच्या चरणांवर घाल. ते ऐकून गोरक्षास परमसंतोष वाटला. त्याने सर्व पिंगला अदृश्य केल्या आणि भर्तरीच्या हाताला धरून त्याला नगरात घेऊन गेला. गोरक्षाने भर्तरीला जतीदीक्षा दिली.
भर्तरीला पाहून नगरजनांना अत्यानंद झाला. विक्रमालाही खूप बरे वाटले. त्याने गोरक्षाचा आदरसत्कार केला व म्हणाला, महाराज, आपण याला कोणत्या उपायाने ताळ्यावर आणलेत? मी तर आशाच सोडली होती, पण तुमच्या कृपेने माझा भाऊ मला परत मिळाला. गोरक्षाने त्याला सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून विक्रमाने त्याची स्तुती केली व म्हणाला, नाथजी, आपण 6 महिने तरी येथे राहा. आपण येथे राहिलात तर ह्याच्या पथ्यपाण्यावर, औषधोपचारांवर लक्ष देता येईल. मलाही तुमची संगत घडेल. तो बरा झाल्यावर तुम्ही याला घेऊन जा. त्यावर गोरक्षाने उत्तर दिले, राजा, तुझी आपुलकी मला कळते, पण माणसाचे मन कधी पालटेल हे काही सांगता येत नाही. म्हणून ह्याच्या मनात विरक्ती आहे तोच त्याला नेले पाहिजे. विक्रमाने ते मान्य केले. इकडे भर्तरी गोरक्षाबरोबर निघून जाणार हे कळताच भर्तरीच्या बायकांच्या आनंदावर विरजण पडले. त्यांनी गोरक्षाच्या नावाने बोटे मोडली, रडून एकच आकांत केला. 3 दिवस राजवाड्यात राहून गोरक्ष व भर्तरीने सर्वांचा निरोप घेतला. तेव्हा तर त्यांनी खूपच आक्रोश केला, पण कोणीही त्यांचे सांत्वन केले नाही. विक्रम व अन्य मान्यवर त्याला सोडवण्यासाठी स्वतः नगरवेशीपर्यंत आले होते. काही अंतरावर गेल्यावर गोरक्ष भर्तरीस म्हणाला, तुझ्या मनात काय आहे? सुखविलासांच्या त्यागाबद्दल तुला वाईट वाटत असेल तर तू अजूनही परत जाऊ शकतोस. भर्तरी म्हणाला, आता तो प्रपंचच नको. मी पाशमुक्त झालो आहे. मला दत्तप्रभूंच्या चरणांवर घाल. तेव्हा त्याचा दृढ निश्चय पाहून गोरक्षाने त्याला जतीची दीक्षा दिली. आपली शैली, शिंगी, कंथा, कुबडी, फावडी दिली. त्याच्याकडे भिक्षेची झोळी सोपवली आणि त्याला त्याच्याच स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास पाठविले. मग तोही स्वतः गुप्त रूपाने त्याच्या मागोमाग गेला. अलख निरंजन असा घोष करीत भर्तरी अंतःपुरात प्रवेशला आणि झोळी पसरून भिक्षा मागू लागला. त्यावेळी त्याला त्या वेशात पाहून त्याच्या स्त्रिया हळहळल्या. त्यांनी त्याला परावृत्त करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. त्याला अनेक प्रकारे समजावले, पण तो डगमगला नाही. त्यांचा तमाशा पाहून तो भयंकर संतापला. हातातील कुबडी उगारून त्याने त्यांना दूर लोटले आणि गोरक्षाकडे परत आला. आता मात्र त्याची संसारासक्ती पूर्ण नाहीशी झाल्याबद्दल गोरक्षाची खात्रीच पटली. विक्रमाचा निरोप घेऊन त्यांनी पुढचा रस्ता धरला. विक्रमाने भावजयांचे सांत्वन केले आणि त्यांचा पूर्वीप्रमाणेच प्रतिपाळ करू लागला. 12 वर्षांच्या हाल अपेष्टा व कुपोषण यांमुळे भर्तरी खूपच अशक्त झाला होता. त्याला सारखी धाप लागत होती. म्हणून गोरक्षाने शक्तिमंत्राने भारलेले भस्म त्याच्या भाळी लावले. त्यायोगे त्याला आरोग्यप्राप्ती होऊन तो पुन्हा पुष्ट व उत्साही झाला.
गोरक्षाने त्याला व्यानास्त्राच्या सहाय्याने त्वरेने गिरनार पर्वतावर नेले. तेथे दत्तप्रभूंचे दर्शन घेऊन त्यांना नमस्कार केला. प्रभूंनीही त्याची आपुलकीने विचारपूस केली. कार्यसिद्धी केली म्हणून गोरक्षाला शाबासकीही दिली. त्यामुळे गोरक्षाला धन्य धन्य वाटले. त्याने त्यांना भर्तरीच्या संबंधाने सर्व वृत्त सांगितले. त्यावेळी gorakshnath मुळेच आपल्याला दत्तात्रेयांचा सहवास लाभला म्हणून भर्तरीच्या मनात त्याच्याबद्दल अधिकच प्रेम दाटून आले. अध्याय 29वा समाप्त.